जय भीम, नमो बुद्धाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी माता रमाई यांची आज जयंती. माता रमाई यांच्या बाबतीत जर आपण इतिहासाची पानं चाळा लागलो तर या त्यागमूर्तीचा आपल्या समाजासाठी केलेला त्याग किती मोठा होता या विषयाची आपल्याला जाणीव होते. भारतीय समाजक्रांतीच्या इतिहासातील एक अत्यंत त्यागी, सहनशील, प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून या रमाबाई आंबेडकर यांच्याकडे पाहिलं पाहिजे. रमाबाई आंबेडकर यांचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी महाराष्ट्रातील दापोली तालुक्यातील वणंद या गावी झाला. लहान वयातच त्यांच्या आईचे छत्र हरपले. त्यांचे वडील भिकू धुत्रे हा मासेमारीच्या व्यवसायामध्ये काम करून आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवत होते. रमाई लहान वयातच असताना त्यांच्यावरती बिकट प्रसंग आलेला आहे, म्हणजे त्यांची आई आईचं निधन झालं आणि त्यानंतर या रमाईच्यावरती त्या कुटुंबाचा भार पडला. त्या कुटुंबामध्ये त्याच मोठ्या होत्या, त्यांची मोठी बहीण जी होती तिचं लग्न झालेलं होतं आणि त्यामुळे संपूर्ण त्या कुटुंबाची जबाबदारी या रमाईवरती आलेली होती. आणि त्यामुळं त्या वणंद गावामध्ये असतानाच त्यांना गरिबी, सामाजिक अपमान, कष्टमय जीवन यांचा सामना करत करतच त्या त्या ठिकाणी मोठ्या झाला. कुटुंबाची एकंदरीत एकंदरीत आर्थिक स्थिती चांगली नसल्यामुळे आणि शिक्षणाची संधी त्यामुळे न मिळाल्यामुळे या माता रमाई जास्त शिकू शकल्या नाहीत. आणि पण त्याने शिक्षण त्यांना जरी घेता आलं नसलं, कौटुंबिक जबाबदारी त्यांच्यावर पडलेली असली तरी पण जीवन शिक्षणामध्ये त्या अत्यंत प्रगल्भ अशा होत्या याची जाणीव आपल्याला त्यांचा इतिहास वाचत असताना होत असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी त्यांचा विवाह झाला आणि त्यानंतरचे जीवनसुद्धा माता रमाईचे जीवन संघर्षाने भरलेले तुम्हाला दिसून येईल. आणि त्यामुळं काही कवी म्हणतात, तुझ्या कष्टाच्या घामाने तुझ्या कष्टाच्या घामाने पिकविलास भीमाचा मळा, तुझ्याच त्यागाने माई आम्ही पाहिला स्वातंत्र्य सोहळा, तुझ्याच त्यागाने माई आम्ही पाहिला स्वातंत्र्य सोहळा. बाबासाहेब उच्च शिक्षणासाठी प्रदेशात असताना घरची संपूर्ण जबाबदारी रमाईच्या खांद्यावर होती. बाबासाहेबांना कुठल्याही प्रकारचं दुःखाच्या झळा या माता रमाईनं त्यांना जाणवू दिल्या नाहीत. आपल्या कुटुंबासाठी अपार कष्ट, दारिद्र्य आणि समाजाचा तिरस्कार आणि त्यांना असणारं आजारपण यांचा सामना करत त्या त्यांनी ते सर्व कुटुंब सांभाळलेलं आहे. रमाईचं रमाई आंबेडकर यांच्या जीवनातील सर्वात मोठं असं दुःख म्हणजे त्यांची जी काय अपत्य होती त्या अपत्यांचं लहान वयामध्येच झालेलं निधन हा मोठा आघात या रमाबाईंच्यावरती होता. एका मागोमाग एक लेकरं ते गमावत होत्या आणि असं असताना सुद्धा त्यांनी धैर्य सोडलं नाही आणि बाबासाहेबांचं शिक्षण किंवा बाबासाहेबांचं दलित समाजासाठी असणारं कार्य त्यांनी थांबू दिलं नाही. त्यांच्या शिक्षणात अडथळा होऊ नये यासाठी त्यांनी आपल्या मनामध्ये असणारं स्वतःचं दुःख मनातच गाडून ठेवलं, त्यांनी कधीही व्यक्त केलं नाही. हा केवळ त्याग हा एका पत्नीचा नव्हे तर एका महान स्त्रीचा होता, हे आपल्याला त्यांच्या त्या इतिहासातून दिसून येते. आणि त्यामुळं काही कवी म्हणतात, भीमराया धन्य रे तू, भीमराया धन्य रे तू, तुझ लाभली पत्नी थोर रमाई, तुझ लाभली पत्नी थोर रमाई. नांदली रमाई भीमा तुझ्यासाठी, नांदली रमाई भीमा तुझ्यासाठी, झिजली माय रमाई दलितासाठी, झिजली माय रमाई दलितासाठी. कधी कसलीही अपेक्षा तिने केली नाही, कधी कसलीही अपेक्षा तिने केली नाही, दीन अनाथासाठी रात्र रात्रभर ती झोपली नाही, दीन अनाथासाठी ती रात्र रात्रभर झोपली नाही. थोर ती माता रमाई, थोर तिची ती पुण्याई. या मातेचा गौरव या कवितेच्या ओळीतून आपल्याला दिसून येते. बाबासाहेबांनी संपूर्ण आयुष्य समाजासाठी झोकून दिलं, त्याने अनेक खस्ता खाल्ल्या, पण त्या कार्यामागे रमाईचा असणारे मौन त्याग हा महत्त्वाचा होता. रमाईने दाखवलेला संयम, आधार हा मोठा होता बाबासाहेबांना. त्यामुळं सामाजिक कार्य आणखी स्वातंत्र्याच्या काळामध्ये देशासाठी दिलेलं त्याने दिलेलं योगदान हे फक्त हे फक्त रमाईंच्यामुळेच त्यांना शक्य झालेलं आहे. रमाई कधीही पुढे प्रसिद्धीसाठी किंवा प्रसिद्धी मिळवण्यासाठी त्यांनी पुढे येण्याचा प्रयत्न केला नाही. त्या बाबासाहेबांच्या सावली बनून राहिल्या, बाबासाहेबांच्या पाठीशी उभे राहिल्या आणि म्हणूनच त्यांना आपण त्यागमूर्ती रमाई आंबेडकर असं गौरवानं म्हणतो. रमाई आंबेडकर यांचं निधन सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस रोजी झालंय. बाबासाहेबांच्या आयुष्यातील हा अतिशय अत्यंत वेदनादायी असा क्षण होता. रमाईच्या निधनानंतर बाबासाहेब म्हणाले, माझ्या आयुष्यातील खरा आधार मी गमावला. आणि या शब्दातूनच रमाईचं महत्त्व किती मोठे होतं हे आपल्याला दिसून येत. करुणेचा करुणेची कविता तू, करुणेची कविता तू, मातृत्वाचे महाकाव्य तू, मातृत्वाचे महाकाव्य तू, मावत नाहीस कवितेत ही मातृत्वाच्या मातृत्व मातृमनाची काळीच कथा तू, मातृत्वाच्या मातृमनाची काळीच कथा तू. अशा प्रकारे या कवितेच्या ओळीतून अनेक कवितेने अनेक कवींनी या रमाईचं महत्त्व जाणवून दिलेलं आहे. बाबासाहेबांची चळवळ, सामाजिक लढा, स्वातंत्र्याचा लढा आणि त्यांनी या देशाचं संविधान लिहिण्यासाठी जी काही तयारी चालवली या पाठीमागं रमाईचा त्याग, रमाईचा आधार आणि रमाबाईने दिलेला बाबासाहेबांना जो काय आधार होता हा अत्यंत महत्त्वाचा होता. अशा या मातेचे आज आपण जयंती साजरी करत आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.